मंडळी राम राम. आपला आजचा विषय आहे तो म्हणजे मिरची पिकातील सर्वात उत्कृष्ट जे टॉपचे वाण येतात त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर त्यामध्ये जे आहे ते ओव्हरऑल मार्केटमध्ये जर विचार केला आपण तर मिरचीचे कित्येक वाण सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. जेवढे चांगले वाण येतात तेवढे खराब वाण सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तर आपल्याकडनं जर चुकून खराब वाणाची जर निवड झाली तर आपलं पूर्ण सीझन खराब जातं आणि आर्थिक नुकसान जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं. तर हे गोष्ट झाली नाही पाहिजे आणि आपल्याला उत्कृष्ट वाण निवडता आलं पाहिजे, या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवतोय. तर मंडळी, मिरची जे उत्कृष्ट वाणं सांगतोय तर हे सांगण्या अगोदर एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो की हे जे वाणं सांगतोय हे कंपनी पॉईंट ऑफ व्ह्यूनं किंवा काही वाणं विशेष रिकमेंड करण्याच्या उद्देशानं बिलकुलच नाहीये. शेतकऱ्याचे पॉझिटिव्ह फीडबॅक किंवा शेतकऱ्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून मी हे वाणं रेकमेंड करतोय. उत्कृष्ट वाण नेमकं कोणत्या बेसिसवर आपण ठरवतोय तर ती गोष्ट म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे आपण जे आता व्हरायटी सांगणार आहोत त्याच्यामधला जो सेगमेंट आहे तो म्हणजे G4 segment. ज्या मिरचीची जी लांबी आहे ती 8 ते 10 सेंटीमीटर असते. आणि दुसरी गोष्ट जी आहे ती हे जे वाणं सांगतोय मी त्याच्यामध्ये सर्वात जास्त जी रोग प्रतिकारक क्षमता जी आहे ती सर्वात जास्त आहे. जे लीफ कर्लिंग व्हायरस येतो मिरचीवर तर त्याला लगेच लगेच बळी पडत नाहीत. तर दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे लवकर पहिला तोडा जो आहे तो 60 ते 65 दिवसामध्ये येतो, असेच वाणं आपण इथे रिकमेंड केलेले आहेत. आणि सोबतच जे आहे ते उत्पादन क्षमता चांगली आहे आणि हिरवीसोबत लाल पण एकदम चांगल्या क्वालिटीज तयार होते. तर मंडळी, याच्यामध्ये आपण दोन प्रकारच्या मिरच्या पाहतो या सेगमेंटमध्ये. एक म्हणजे गडद हिरवा रंग आणि दुसरा म्हणजे पोपटी थोडासा. तर पोपटी नंतर पाहू, अगोदर गडद हिरव्या रंगाबद्दलचं सांगतो. तर गडद हिरवा रंग आणि वरी सांगितलेले जे कॅरेक्टर आहेत ते फुलफिल करणारे जे वाण येतात त्याबद्दल जर बोलायचं झालं तर एक आहे शार्क वन स्टारफील्ड कंपनीचं, दुसरं जे आहे ते तलवार कलश सीडची, तिसरं जे आहे ते म्हणजे लालपरी क्रिजा सीडची, चौथं जे आहे ते नवतेज महिको सीडचं आणि पाचवं जे आहे ते म्हणजे वैष्णवी महिको सीडची. वैष्णवी आणि नवतेज मिरची जी आहे हिरवीसाठी तर चांगली आहे, सोबतच लाल जर बनवायचं असेल आपण तर लाल सुद्धा जे आहे ते एकदम चांगल्या क्वालिटीची तयार होते. तर हे होतं गडद हिरव्या रंगाबद्दलचा. दुसरा जो सेगमेंट आहे तो म्हणजे थोडासा फिकट पिवळा म्हणता येईल किंवा पोपटी रंग. तर ह्या वाणाबद्दल जर सांगायचं झालं तर त्याच्यामध्ये सेमिनिस कंपनीची 786 जी आहे ते वाण आत्ताच आलेलं आहे आणि ते चांगल्या पद्धतीने परफॉर्म करत आहे. दुसरं जे वाण आहे ते म्हणजे अंकुर सीडचं 2121, तिसरं जे वाण आहे ते म्हणजे अंकुर सीडचं 930. तर मंडळी, G4 सेगमेंटमधले सर्वात उत्कृष्ट जे वाण होते तर हे वाण होते जे आपण हिरवा सेगमेंटमध्ये जर लावायचं असेल गडद हिरव्यामध्ये तर ते लावू शकता. जे आपल्याला काळी मिरची किंवा गडद हिरवा मिरची म्हणतो आपण ती लावू शकता, किंवा पोपटी जर तुमच्या मार्केटमध्ये चालत असेल तर तुम्ही ते लावू शकता. तर याच्या व्यतिरिक्त तुमच्या मार्केटमध्ये किंवा तुमच्या एरियामध्ये कोणत्या मिरचीचं वाण लागतं आणि शेतकरी त्याच्यापासून संतुष्ट आहेत ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि सातत्याने आपण जे आहे ते भाजीपाल्यावर काम करत आहोत, तर तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या प्रत्येक समस्याचं मी सातत्याने समाधान करत आलेलं आहे आणि समोर पण करेल. शेवटी एवढंच इच्छा व्यक्त करतो, अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.